विचारू ना? मला एक सांगा, किती वर्षाची परंपरा आहे आपली सप्ताहाची? वा वा वा, सत्तावीस वर्षाची. उभा राहा. क्या बात आहे. काय नाव आहे तुझं? वा वा वा, सम्राट. छान छान. कितवीला जातो बेटा? चौथीला जातो. अं, किती वर्ष आहे सप्ताहाचं? सत्तावीस. तू किती वर्षाचा आहे? अकरा हजार का? अकरा वर्ष. पुढला महिना नको मोजू, जाऊ दे. अकरा वर्ष. छान. मम्मी पप्पा आलेत कीर्तनाला? आलेत? क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या याच्यासाठी. हा, मस्त. बैस खाली बैस. हा बरं, हा उभं राहा, थांब थांब. अं, तुला मोठं झाल्यावर काय बनायचं सांग बरं मला. पोलीस बनायचं. शाबास. बैस आता खाली. असंच एकदा एका मुलाला विचारलं, का रे बाळा, नाही ना, मग तो पार्टी बदल बनावी जातो, म्हणजे महाराज असा समोरून म्हणून महाराज बना, नाही असं नाही चालणार. अगदी बरोबर बरोबर. एका मुलाला विचारलं, का रे बाळा तुला पुढे जाऊन काय बनायचंय? म्हणे ताई मला नवरदेव बनायचंय. पण छान उत्तर दिलं. सत्तावीस वर्ष ना, सत्तावीस वर्षाची अखंड नाम कीर्तनी सप्ताहाची आपली परंपरा आहे. सज्जन हो, एक गोष्ट जरा तुम्ही आपल्या जीवनात नोटीस करा. बंगला फार सुंदर दिसतो, अतिशय सुंदर, एवढा सुंदर एवढा सुंदर की बस तालुक्यात बंगल्याचं एक नंबर नाव, एवढा सुंदर बंगला आहे. त्या बंगल्याला लाखो रुपयाचा कलर दिलाय, लाखो रुपयाची पेंटिंग आहे, लाखो रुपयाच्या वस्तू घरामध्ये फर्निचर वगैरे असेल, एवढा सुंदर बंगला आहे. बाहेरून लोक बंगल्यावरचं नाव वाचतात, खुश होतात, काय कलर दिला बंगल्याला, काय सजावट केली बंगल्याची, काय गेट बनवला बंगल्याचा, काय कलर आहे, काय सुंदर आहे, काय सुंदर आहे, काय सुंदर आहे, एवढं कौतुक बंगल्याचं केलं जातं. मला एक सांगा, तो बंगला कशावर उभा असतो? हा, पायावर. पायावर. कशावर? बंगला बांधण्याच्या आधी काय बांधला जातो? पाया बांधला जातो. आता मला असं सांगा, बंगल्याचा वरचा रंग दिसतो, सजावट दिसते, ग्रेनाइट दिसतं, मार्बल दिसतं, सगळं दिसतं, पण बंगला ज्याच्यावर उभा आहे त्याचा पाया दिसतो का हो? नाही दिसत. आणि पाया नसेल तर बंगला उभा राहणार नाही. मला तेच सांगायचंय तुम्हाला. आज तुम्हाला सप्ताहाचे सत्तावीस वर्ष दिसतायत, आज तुम्हाला सप्ताहामधले कार्यकर्ते मंडळी दिसतायत, तरुण मंडळी नवीन येत आहेत, जुने जात आहेत. आज तुम्हाला सप्ताहाचा खर्च डोळ्यापुढे दिसतोय, आज तुम्हाला सप्ताहाचा मंडप दिसतोय, आज ग्रामस्थ लोक दिसतायत, सात दिवसाचा आनंद दिसतोय, पालखी सोहळा दिसतोय. पण धन्यवाद माना तुमच्या त्या पहिल्या पिढीला ज्यांनी सत्तावीस वर्षापूर्वी या सप्ताहाचं रोपटं लावलं होतं. एकदा त्यांचे मनापासून आभार माना सज्जन हो. येवले रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी मोगरा.